नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर 12वी पास असाल तर 12वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एकदम खुश खबर आहे. नुकतीच सरकारने लाडकी बहीण योजना जाहीर केली होती आणि त्या योजनेच्या अंतर्गत महिलांना दर महिन्याला ठराविक रक्कम मिळणार आहे. तशीच योजना विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर ही योजना काय आहे? 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना ठराविक रक्कम 6000 रुपये मिळणार आहे. त्याचबरोबर ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांना काही रक्कम मिळणार आहे, डिप्लोमा झालेल्या विद्यार्थ्यांना काही रक्कम मिळणार आहे. तर ही बातमी खूप महत्त्वाची आहे, तर समजून घेऊयात ही बातमी काय आहे. आजच्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या न्यूज चॅनलवरती ही बातमी मला बघायला मिळाली. ती बातमी तुमच्यासोबत शेअर करतो जेणेकरून तुमची खात्री पटेल. तर जाऊयात थेट आपण बातमीकडे.
आणि एक महत्त्वाची बातमी, मुख्यमंत्री शिंदेकडून राज्यातल्या तरुणांसाठी योजना जाहीर करण्यात आलेली आहे. 12वी पास तरुणांना दरमहा 6000 रुपये मिळणार आहेत, तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना 8000 रुपये मिळणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदेंनी जाहीर केलं आहे. पदवीधर तरुणांना 10,000 स्टायपंड देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेली आहे.
शिप कर. काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6000, डिप्लोमा झालाय त्याला 8000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल.
लाडकी बहीण योजनेपाठोपाठ आता विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खास योजना राज्य सरकार आणत आहे. 12वी पास, डिप्लोमा आणि पदवीधारकांसाठी दरमहा स्टायपेंडची घोषणा करण्यात आलेली आहे. 12वी पास विद्यार्थ्यांना 6000, डिप्लोमा धारकांना 8000 तर पदवीधरांना 10,000 रुपये स्टायपेंड दिला जाणार आहे.
आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो 12वी झालाय त्याला 6000, डिप्लोमा झालाय त्याला 8000, डिग्री झालाय त्याला 10,000 रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल.
एबीपी.